नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
एखाद्या शैक्षणिक संस्थेत बदल करून समाजात एक वेगळे स्थान निर्माण करत विद्यार्थ्यांना फक्त शिक्षणच नाही तर त्या पलीकडे जाऊन विद्यार्थी सर्व क्षेत्रात कसा यशस्वी होईल याकडे वैयक्तिकरित्या लक्ष देऊन त्यांना भविष्यातील करिअरसाठी तयार करणारे चंदगड तालुक्यातील कर्मवीर वीरा शिंदे शिक्षण प्रसारक किनीचे जयप्रकाश विद्यालय किनी हे होय. तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने या विद्यालयाचे अनुकरण करत विद्यार्थी घडवावेत असे म्हणणे वावगे ठरणार नाही. एकवेळी ह्याच विद्यालयात शिपाई म्हणून हजर होऊन आज मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असणारे पांडुरंग मोहनगेकर यांनी स्वतःला या विद्यालयासाठी वाहून घेतले आहे. त्यांना प्रसारक मंडळाची सर्व शिक्षक व शिक्षक कर्मचारी तसेच किनी ग्रामस्थांनी देखील चांगली साथ दिली आहे. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दत्तक घेणे, वस्तीशाळा, प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या आवडीनुसार क्रीडा प्रकारात तयार करून त्याला राज्य पातळीवर खेळायला पाठवणे, विद्यालयाच्या परिसरात विविध झाडे तसेच भाजीपाला पिकवणे अशा अनेक योजना येथे राबविल्या जातात. अशा या विद्यालयाला सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी भेट देत येथील विद्यालयाच्या माध्यमातून केलेल्या सर्व कार्याची माहिती घेतली. चंदगड तालुक्यासारख्या किनी कर्यात भागात जयप्रकाश विद्यालयाने प्रगती पाहता कौतुकास्पद आहे. येथे सर्वच बाबतीत वापरात आणलेली आधुनिकता विद्यार्थ्यांना भविष्यात यशासाठी सोपी जाणार असून अशा विद्यालयाचे अनुकरण तालुक्यात नव्हे तर राज्यातील शाळांनी करणे गरजेचे आहे. शैक्षणिक विभागाने देखील अशा विद्यालयांना भेटी देत त्यांना प्रोत्साहित करणे गरजेचे आहे, असे भेटीदरम्यान ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक श्री मोहनगेकर यांनी श्री मळवीकर यांचे स्वागत केले. यावेळी जयप्रकाश विद्यालयाचे सर्व शिक्षक, स्टाफ व कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.